गावकुसाबाहेर जसा महारवाडा यापूर्वी होता तीच परिस्थिती आज देखील असे आहे. आमचा गाव देखील एक गावकुसाच्या बाहेर आहे आणि तिथं रहदारी करण्यासाठी कुठलीही या ठिकाणी व्यवस्था नाही.
रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
एकच मागणी आहे, रस्ता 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 रस्ता. एक तर आम्हाला रस्ता द्या, नाहीतर आमचा द्या.
ॲम्ब्युलन्स नाही, साधी दुचाकी देखील या गावात जाऊ शकत नाही.
हाल चाललेत आमच्या आमच्या आम्हालाच माहिती कसं चालायचं, छत्री पकडायची का रस्त्याने कशी उडी मारायची का मुलांना हातात पकडायचं.
एखाद्या बाईला, गरोदर महिला असली आणि तिला 9व्या महिन्याचा पूर्ण महिना चालू झाला आणि तिला जर या रस्त्यावरून न्यायची म्हटलं तरी बाळ ह्याच रस्त्यावर होईल आणि इथेच ते बाळाचा जन्म होईल आणि ते बाळ टिकेल किंवा राहील की नाही हेही सांगता येणार नाही.
रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
एका बाजूला देश महासत्ता होतोय असं म्हटलं जातंय, मात्र वस्तुस्थिती जर बघितली तर स्मार्ट सिटी होत असताना अनेक गावं जी आहेत ती आजही प्राथमिक मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधांपासून वंचित आहेत. raigad जिल्ह्यातील पेण तालुका हे तालुक्याचं ठिकाण आणि त्यापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेलं मुंगोशी हे गाव. मुंगोशी येथील बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची अनेक पिढ्यानपिढ्या ही प्रचंड दुरवस्था झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
या गावचा रस्ताच असताना देखील ह्या गावाला रस्ता मिळत नाही, रहदारीसाठी कुठलाच मार्ग नाही. अनेक वर्ष म्हणजे तुम्हाला सांगतो, गावकुसाबाहेर जसा महारवाडा यापूर्वी होता तीच परिस्थिती आज देखील असे आहे. आमचा गाव देखील एक गावकुसाच्या बाहेर आहे आणि तिथं रहदारी करण्यासाठी कुठलीही या ठिकाणी व्यवस्था नाही. आज मुंगोशी बौद्धवाडीचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. भारतीय स्वातंत्र्याचे 75 वर्ष उलटून गेलेले आहेत. प्रत्येक गावात आणि वाडीमध्ये रस्ता जावा ही शासनाचा हा नियोजन आहे, तरी देखील मुंगोशी बौद्धवाडा स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील पारतंत्र्यात राहतोय की काय असा संशय आम्हाला आता यायला लागलेला आहे. गेली अनेक वर्षापासून या गावाला रस्ताच नाही आहे. शेताच्या बांधावरून त्यांना प्रवास करावा लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मी सांगतो की या गावामध्ये जर काय एखादी महिला गरोदर आहे, कोणी आजारी आहे, तर या गावामध्ये जाण्याकरता, एमर्जन्सीमध्ये जाण्याकरता, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाण्याकरता कुठलाच मार्ग नाही आहे. दुचाकी ॲम्ब्युलन्स नाही, साधी दुचाकी देखील या गावात जाऊ शकत नाही. अत्यंत किचकट परिस्थितीमध्ये ही लोकं आजही पारतंत्र्यामध्ये राहत आहेत.
सध्या ज्या रस्त्याची दुरवस्था आहे ती दुरवस्था, कमालीची दुरवस्था आम्हाला पिढ्यानपिढ्या छळत आहे.
पिढ्यानपिढ्या छळतच नाही तर आम्हाला अतिशय मागासलेपणाने येथील मुंगोशीकर समाज किंवा मुंगोशीतील गावकरी आहेत हे अतिशय मागासलेपणाने वागवत आहेत. कारण की आमची एकच मागणी आहे, रस्ता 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 रस्ता. परंतु गेल्या 7 पिढ्यापासून आमचे आजी आजोबा गेले, आमचे बापदादा गेले, आमचे भाऊबंद गेले. मागच्या वेळेस आमची एक आजी देखील गेली, त्यावेळेस या प्रेताची देखील विल्हेवाट लावताना आमचं प्रेत खाली पडण्याच्या अवस्थेत होतं. परंतु त्या बाबीची देखील, मैताची देखील त्या ठिकाणी गव्हर्मेंट किंवा येथील जे काही मुंगोशी रहिवासी आहेत ते दखल घेत नाहीत आणि आजही रस्त्याच्या बाबतीत आम्हाला अडीअडचण करत आहेत. एखाद्या बाईला, गरोदर महिला असली आणि तिला 9व्या महिन्याचा पूर्ण महिना चालू झाला आणि तिला जर या रस्त्यावरून न्यायची म्हटलं तरी बाळ ह्याच रस्त्यावर होईल आणि इथेच ते बाळाचा जन्म आहे आणि ते बाळ टिकेल किंवा राहील की नाही हेही सांगता येणार नाही.
काय हाल चाललेत आमच्या आमच्या आम्हालाच माहिती. कसं चालायचं, छत्री पकडायची का रस्त्याने कशी उडी मारायची का मुलांना हातात पकडायचं, दळणवळण कसं आणायचं, गावातून सिलेंडर न्यायची आमची पंचायत, कोर्टला मजूर कर आम्हाला मिळू शकत नाही का 50 रुपये देतो घेऊन चल म्हणून, उतरत उतरत घेऊन जाणार, घरी गेलो तर उतरायला कोण नसतो. दळणं घेऊन जायचं तर व्हलातून व्हलात डफरभर पाण्यातून घेऊन जावं लागतं, कारण चक्की पण दुसऱ्या गावाला आहे, मुलं घरामध्ये नाही कुठल्या शब्दावर हाक मारायला.
परंतु आज जर बघायला गेलं, ज्या मुलांच्यासाठी आम्ही आमचं भवितव्य घडवतो आहोत, त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही आमचं भवितव्य घडवतो आहोत, परंतु त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून देखील हा रस्ता आम्हाला खूप अडचणीचा ठरत आहे. कारण ती मुलंच आमच्याकडे जर ठेवली आम्ही तर त्यांना रोजच्या शाळेत जाताना या रस्त्याची फार मोठी अडचण होते. एखाद्या माणसाला एखाद्या रात्री साप विंचू काटा जर चावला तर ह्या गावात राहणारी माणसं अतिशय कमी आहेत, कारण की गावाला रस्ता नसल्याकारणाने गावात माणसंच राहत नाहीत आणि त्यामुळे मग त्या माणसाला, आजारी माणसाला डोलीत घालून न्यायचं म्हटल्यानंतर किंवा खांद्यावर करून न्यायचं म्हटल्यानंतर जवान पोरांचा अजिबात भरणा इथे नाही आहे. कारण की जवान पोरं म्हणतात बाबा आम्हाला रस्ताच नाही तर आम्ही इथे येऊन राहायचं कसं आणि वागायचं कसं. आणि अशा पद्धतीने ह्या जी काही सरकारी अडवणूक आहे ही आम्हाला एक प्रकारे छळते आहे, नाडते आहे आणि त्यामुळं आमची अतिशय अतिशय दुरास्ता अवस्था झालेली आहे.
republican सेनेच्या माध्यमातून आम्ही जनआंदोलन छेडलं आणि शासन दरबारी आम्ही उपोषण केलं, मागण्या केल्या, निवेदनं दिली आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्या निवेदनाची दखल घेत ज्या वेळेला आम्ही लोक उपोषणाला बसलो, आम्ही उपाशी राहिलो, त्यावेळेला शासनाला याची जाग आली आणि त्यांनी शासनाने या ठिकाणी मोजणीचं आयोजन केलं होतं. ती मोजणी आज होती, या ठिकाणी मोजणी झालेली आहे. आता आम्हाला एकच आशा आहे की ज्या पद्धतीने मोजणी झालेली आहे त्या पद्धतीने रस्ता झाला पाहिजे आणि जर तसा रस्ता झालाच तर तसाच जर रस्ता झालाच तर आम्ही शासनाचे खूप खूप आभार मानू. मात्र जर रस्ता झाला नाही आणि जर काय आजही आम्हाला संघर्ष करावा लागला तर तुम्हाला सांगतो, शेवटच्या टोकाला जाऊन आम्ही आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली republican सेनेच्या माध्यमातून फार मोठं जनआंदोलन छेडू आणि मुंगोशी बौद्धवाड्याला रस्त्यासाठी न्याय मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो.
तर आत्ताची परिस्थिती तुम्ही बघत आहात. तर इथे समोर तुम्हाला मागच्या बाजूला रस्त्याची परिस्थिती दिसत आहे. तर अजून आज त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
आमची मागणी हीच का आम्हाला सरकारने जो रस्ता मंजूर झालेला आहे का होणार आहे तो आता मोजणीस आलेला आहे, तो आम्हाला तयार करून पाऊस पडायच्या आत द्यावा, कसा पण द्यावा, डांबरीकरण झाला पाहिजे असं काय नाही, खड्यापोड्याचा तरी करून दिला तरी आम्ही स्वतः त्याच्यावरून चालू.
आपल्याला हक्काचा रस्ता मिळावा यासाठी गावकरी या ठिकाणी सरकार दरबारी देखील बरेच वर्षापासून प्रयत्न करतायत. आता सध्या आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी सरकारी बाबूंनी मोजणी केलेली आहे. मात्र ही मोजणी कशा पद्धतीने होते, यशस्वीतेच्या टप्प्यात जाते का की ग्रामस्थांना पुन्हा एकदा हुलकावणी देऊन या ठिकाणी पुन्हा तीच संघर्षाची वेळ या मुंगोशी बौद्धवाडीच्या ग्रामस्थावर येते का, हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.